मी प्रवासात असताना मला माहिती मिळाली की माझी पक्षातून हकालपट्टी झाली म्हणून, आणि तसे मी स्टेटमेंट पण केलेले आहेत. पक्षामध्ये खरं बोलणं आणि नाराजी व्यक्त करणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलेला आहे आणि त्याची शिक्षा जर हकालपट्टी असेल तर ती मान्य आहे मला. पुढची भूमिका वेट आणि वॉच, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, या सर्वांशी बोलू. हकालपट्टीची कारवाई अशी कुठली झालेली नाही. आता ही प्रथम माझी हकालपट्टीची कारवाई झाली आणि त्या ठिकाणी खरं बोलणं आणि जर नाराजी व्यक्त करणं हा गुन्हा असेल तर मी केलेला आहे आणि मी मान्य केला आहे. तो सकाळपासून फोन मी दिलेला आहे. नाही, निर्णय झाल्यानंतर संपर्क साधला. माझी चूक असेल ना ती दाखवली पाहिजे. पक्षाच्या विरोधात काही कारवाई केली, पक्षाच्या विरोधात काही मी काम केलं असेल तर ते दाखवलं पाहिजे. विलास शिंदे यांच्या इथं लग्न, तिथं सर्व एकनाथ शिंदे साहेब आले, तर गिरीश महाजन आले, संजय राऊत साहेब आले, त्या सोहळ्याला सर्व गेलेत आणि आम्ही तिथे गिरीश महाजनच्या शेजारी उभं राहिलो म्हणून मला एक मेसेज आहे संजय राऊत साहेबांचा की गिरीश महाजनच्या सोबत उभं राहून फोटोग्राफी करताना हे केलं. मी म्हटलं अरविंद सावंत पण शेजारी होते माझ्या त्या कार्यक्रमाला, पक्षाचे अनेक नेते मंडळी होते आणि अशा प्रकारची एकतर्फी कारवाई करणं मला असं वाटतं शिवसैनिकांसाठी योग्य नाही, परंतु हरकत नाही, त्यांनी केलेली कारवाई मी स्वीकार केलेला आहे. मी काही त्यांच्यावर नाराज नाही, पक्षश्रेष्ठीवर नाराज नाही किंवा त्यांनी केलेली या कारवाईवरती मी नाराज नाही. मला दाखवा ना एक वाक्य त्यांच्या तोंडून तरी घ्या ना तुम्ही की मी पक्षविरोधी काय काम केलं. एक सिंगल उदाहरण द्या ना. लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार आमचे निवडून आले, प्रचंड मताने निवडून आले. 2020 ला मला शहर प्रमुख दिलं. कोरोना काळात मी पूर्ण संघटना बांधली, रक्तदान शिबिरे घेतले, 2361 रक्तदान शिबिरे घेऊन सिव्हिलला रक्तदान पुरवठा केला, शाखेचं उद्घाटन केले, 122 महिला आघाडी, 122 फादर बॉडीच्या 244 शाखांचं उद्घाटन केलं. कार्यालयामध्ये आसन व्यवस्था व्यवस्थित या प्रकारे चांगल्या पद्धतीने केली. असं सर्व विविध पक्षवाढीसाठी संघटना बांधण्यासाठी सर्व काम केलेलं असताना अचानकपणे असं एका दिवसात काय घडलं हे मलाही कळत नाही.
आदल्या दिवशी राऊत साहेब इथं होते. फक्त मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मी. महापालिकेच्या प्रश्नावरती मी ते निवेदन दिलं आणि ते मागण्या, कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्या ठिकाणी गेल्या आणि नंतर लगेच पक्षामध्ये एक वादळ निर्माण झालं की मुख्यमंत्र्यांना भेटले, मुख्यमंत्र्यांना भेटले. आता निवडणुका नाही, कोणी सदस्य नाहीत, त्यामुळे प्रश्न प्रलंबित आहेत. नागरिकांच्या प्रश्नासाठी शेवटी मुख्यमंत्र्यांना भेटावंच लागणार आहे आणि ते भेटलो. मला असं वाटतं ती भेट सुद्धा मी पक्षाच्या नेतृत्वाला अवगत केलेली होती. आजचं सुद्धा प्रेसला मी नाही म्हणून मी पक्षाच्या नेतृत्वाला सांगितलेलं होतं की मी नाही, माझा नियोजित दौरा आहे आणि तुम्ही सकाळपासून बघताय मी प्रवासातच आहे. जस्ट आलो आणि तुमच्याशी संबोधित करतो. नाही, बडगुजर म्हणजे शिवसेना नाही हे ते बरोबरच बोलतायत ते. उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुख किंवा उपनेता म्हणून काही संघटना नाही. संघटना ही सर्व महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे. मी मानतच नाही, पण मी जे कार्य केलं होतं ते संघटनेसाठी केलं होतं, संघटनेच्या हिताचं केलं होतं. जर संघटनेला बाधा होईल असं एक सिंगल उदाहरण दिलं तर मी राजकारणात संन्यास. हे कट कारस्थान आहे, माहित नाही. पक्षाचे प्रमुख नेते तिथं होते ना, त्यांनी रिएक्शन द्यायला पाहिजे होतं तिथं. बरं, लग्न सोहळा कोणाचा? शिंदेच्या मुलीचा. मी तिथे गेलेलो आहे समारंभाला. मी नवरदेव नवरीच्या स्वागतासाठी व्यासपीठावर गेलो आणि तिथं जर गिरीश महाजन साहेब आले असतील, त्यांनी काही बोलले असतील, तर मला ते इतकी गर्दी होती, ते काय बोलले आम्हालाही कळलं नाही. तिथं शुभेच्छा दिल्या, शुभेच्छा देताना कोणी राजकीय विषय घेतं का? शुभेच्छा दिल्या त्यांनी आणि त्या ठिकाणी आजूबाजूला फोटो सेशन झालं. त्यांनी तोच मेसेज मला आज काल फॉरवर्ड केला. गिरीश महाजन बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जमीनदोस्त करण्याची भाषा करतो आणि आपण सगळे त्यांच्यासोबत उभे राहून त्याच वेळी फोटो काढत आहात. असं त्यांचं हे, पण तिथं व्यासपीठावरती तर राजकीय विषय आलाच नाही, तिथं शुभेच्छाच दिल्या गेल्या. आणि मी त्यांना खाली लिहिलं की अरविंद सावंत सुद्धा लग्नाच्या स्टेजवर होते. मी सकाळी 9 वाजता मेसेज केला आयोजक त्यांना आणि माझी 11 वाजता त्यांनी हकलपट्टी केली.
म्हणजे माझं काय चुकलं हे शिवसैनिकांना कळलं तर पाहिजे. ठीक आहे, माझी हकालपट्टी केली, ठीक आहे, मी जिथं राहील तिथं काम करेल आणि माझं जे राजकीय भवितव्य मी घडवेल, परंतु असं नाही होत ना. म्हणून मी म्हटलो, माझी जी प्रतिक्रिया आहे ना, जर खरं बोलणं आणि नाराजी व्यक्त करणं हा जर गुन्हा असेल तर मी तो केलेला आहे आणि त्या गुन्ह्याची शिक्षा जर हकालपट्टी असेल तर मला मान्य आहे. हे बघा, विलास शिंदे ज्यावेळेस डीजी सूर्यवंशी हे जिल्हा प्रमुख झाले त्यावेळेस विलास शिंदे नाराज होते. स्वतः डीजी सूर्यवंशींना घेऊन मी विलास शिंदेकडे गेलो, विलास शिंदेची नाराजी काढली. स्वतः संजय राऊत साहेबांनी मला सांगितलं की बा डीजींना घेऊन जा आणि विलास शिंदेची नाराजी काढा. ही नाराजी काढण्याचं काम मी केलेलं आहे ना. आणि त्यावेळेस डीजी सूर्यवंशी होता ना तिथं. हा, तुम्ही जे म्हटले ना हकालपट्टी, ते डीजी सूर्यवंशीच झाली होती. वाईट वाटतंय ना, वाईट वाटतंय, दुःख आहे. आदल्या दिवशी उद्धव ठाकरे माझ्याशी बोलतात, ते कालपर्यंत, काल 10:30 वाजेपर्यंत संजय राऊत माझ्याशी बोलतात आणि मी त्यांना त्यावेळेस खंत व्यक्त केली. ते जर मी रेकॉर्डिंग आज तुम्हाला दिलं तर ते हे होईल, पण मला ते करायचं नाही. की माझी काय चूक आहे मी त्यांना विचारणा केली, माझी काय चूक आहे ते मला सांगा तुम्ही. आणि त्यांचं संभाषण माझ्याकडे रेकॉर्ड आहे, पण मला ते करायचं नाही. मी नाही एकटा पडलो, त्यांनी उलट पक्षासाठी जे काम केलं त्याची तुलना मी केली, माझी अवहेलना केली, हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे. काल सुद्धा उद्धव ठाकरे माझ्याशी रात्री बोलले, लग्नाच्या दिवशी सुद्धा. मी म्हटलं साहेब, विरोधकांनी जे स्टेटमेंट करायचं करू द्या ना, कोण जाईल कोण नाही जाणार हे वेळ सांगेल ना तुम्हाला. आणि आम्ही बसलोय ना. परंतु ज्यावेळेस मी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली, विलास शिंदेचा वैदिक पद्धतीचा सोहळा संपला आणि माझी गाडी राऊत साहेबांना सोडायला ही शिर्डीपर्यंत गेली, माझा ड्रायव्हर होता. परंतु त्यानंतर मला मुख्यमंत्री साहेबांची भेट मिळाली, वेळ मिळाला आणि ते वेळ मिळाल्यानंतर मी साहेबांना भेटायला गेलो साईबाबा हार्ट इन्स्टिट्यूटमध्ये बाहेर. बरं, राजकीय काही चर्चा करायची असेल तर बंद दाराआड चर्चा केली असती. मी सर्वांसमोर भेटलो, निवेदन दिलं. निवेदनाच्या बातम्या ह्या पसरल्यात आणि ते सिन्नरला जय मल्हार हॉटेलवरती जेवण करत होते आणि जेवण संपल्यानंतर त्यांनी माझी गाडी बदलली.
दुसऱ्या गाडीत ते बसले, जिल्हा प्रमुखांच्या गाडीत बसले, माझ्या गाडीत उतरून जिल्हा प्रमुखांच्या गाडीत बसले. मी ते सुद्धा त्यांना विचारणा केली काल की साहेब म्हटलं तुम्ही मला कॉर्नर करतायत, तुम्ही मला त्रास देतायत असं मला जाणवतंय, कारण तुम्ही माझ्या गाडीतनं उतरलेत. म्हटलं माझं निवेदन देणं हा शुद्ध हेतू होता आणि म्युनिसिपल कामगार सेनेच्या वतीने मी दिलेला आहे. पण ते म्हटले नाही, मी सहज बसलो, मला काही ते तसं माझ्या लक्षात नाही आलं. पण ज्यावेळेस गाडी बदल त्यावेळेस माझ्या मनामध्ये शंका आली की कुछ तो गडबड आहे आणि ते 2 दिवसात रिॲक्शन आलं. अधिवेशनामध्ये त्यावेळेस पण थांबवला, त्यावेळेस मी त्यांना क्रॉस करू शकत होतो, उत्तर देऊ शकत होतो, पण मी नेते म्हणून त्यांचा आदर केला आणि मी त्यांचे माझे ऋणानुबंध आहेत, आजही आहेत, उद्या राहतील, मागं आहेत, तो विषय वेगळा. परंतु कुठं ठिणगी पडली हे मलाच कळत नाही. मी संभ्रमावस्थेत की असं शॉकिंग का झालं बा असं. नाही, हे कट कारस्थान कुठं झालं माहित नाही ना. आता मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया देणार? त्यांना निर्णय घ्यायचा होता, त्यांनी तो निर्णय घेतला. आता मी माझ्या पद्धतीनं आमच्या सर्व लोकांशी बोलून काय निर्णय घ्यायचा, योग्य वेळी योग्य भूमिका मांडेल. ठाकरे कुटुंब आहे, एकदा निर्णय घेतला तर मागे घेत नाही आणि मला अपेक्षा पण नाही तशी मागे घेणे. मी प्रेसला गेलो नाही म्हणून त्यांनी माझी हकालपट्टी केली आणि मी तुम्ही बघतायत मी नियोजित दौऱ्यात होतो आणि मी काल त्यांना सांगितलेलं होतं की मी उद्या प्रेसला नाही, उद्या प्रेसला मी सांगितलं होतं, जिल्हा प्रमुखांना सांगितलं होतं, अजून त्यांचं जे सर्व सर्व इथं काम बघतात त्यांना पण सांगितलं होतं की उद्या मी प्रेसला नाही, गैरसमज नसावा, ते उद्या म्हणाल की तुम्ही प्रेसला नाही. तर त्यांनी एवढं थैताट करण्याचं काही कारणच नाही ना. ज्याला कोणी मी अजून तो माझा निर्णय नाही केला नाही, ज्यांनी कोणी प्रेस घेतली मला कळलं ते, पण एवढं काही कारण नाही ना. काय कारण एवढं? वादळ येण्यापूर्वीच तुम्ही जर <laughs> लाटा मोजताय तर त्याला काय समजायचं? इथं गटबाजी वगैरे सगळी मोडीत काढलेली होती, इथं काही गटबाजी वगैरे काही नव्हती. ही इथं काही म्हणजे कोणी माझ्या विरोधात किंवा माझ्या बाजूने असं काही हे नव्हतं. मला माझा माझा मान सन्मान या ठिकाणी मिळत होता, माझं माझं मी काम करत होतो आणि एवढी प्रतिष्ठा निर्माण केली होती पक्षामध्ये की सर्व सन्मान करत होते. असं काही कोणी माझा अनादर केला पक्षामध्ये असंही नाही, किंवा स्थानिक नेत्यांनी माझा अपमान केला असंही नाही. मी स्थानिक नेतृत्वावर कधी नाराज नाही आणि मला जी कारवाई झाली, जी कारवाई केली त्याची खंत जरूर आहे.
पक्ष संघटनेत बदल केला म्हणून नाराजी व्यक्त तुम्ही केली होती, परंतु
मी काल पण मी फोनवरती तेच बोललो त्यांच्याशी की साहेब, जे संघटनात्मक बदल झाले त्यामध्ये एक तर विलास शिंदेना तुम्ही जिल्हा प्रमुख करायला पाहिजे होतं आणि बाकीचे डीजी इच्छुक होते, डीजींना तुम्ही शहर प्रमुख केलं असतं चाललं असतं. हे डीजीने डीजी सूर्यवंशीला स्वतः मान्य होतं की मला शहर प्रमुख करा म्हणून. बरं, जिल्हा प्रमुख झाल्यानंतर सुद्धा त्यांनी विलास शिंदेची जवळ जाऊन सांगितलं की बा असं असेल अण्णा तर असा बदल केला तरी चालेल मला. उल्हासांना काय म्हटलं की ठीक आहे, आता दिलंय तर तू तुझ्या पद्धतीने काम कर. मग त्यांनी ऍक्सेप्ट पण केलं त्यावेळेस, या वाद पण मिटवण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस संघटनात्मक रचना होते आणि ज्यावेळेस खाली प्रकुलेशन होतं कार्यकर्त्यांपर्यंत, तो मेसेज ज्या लोकांमध्ये नाराजी होती तो मी देण्याचा प्रयत्न राऊत साहेबांना केला आहे. काल पण केला होता, काल पण त्यांच्याशी मी बोललो, जवळ 4.5-5 मिनिटं मी बोललो त्यांच्याशी आणि त्यांना मी सांगितलं. परंतु आज प्रेसला गेलो नाही म्हणून तडकाफडकी त्यांची हकलपट्टी की नियोजित दौरा कुठला असू शकतो. आणि मी खरोखर नियोजित दौरा होतो. माझी मिसेस सुद्धा अजून जळगावलाच आहे. अहो, माझ्या मीडियाचं इतकं टेन्शन आलं मला, माझ्या गावी माझ्या आईला भेटायला गेले लोक, सॉरी मीडियाचे आईला भेटले. आईने मला फोन केला, भाऊ तू घरी येतोय का? हा म्हटलं नाही आई, मी जळगावपर्यंत आलो पण मी इथून निघतोय. ते मला शोधत शोधत तिथपर्यंत गेले. मी असं कोणाला जबाबदार म्हणत नाही ना.
षडयंत्र जे रचलं.
हे बघा, जर तुमचे ऋणानुबंध आहे, तुमचे संबंध आहेत, तुम्हाला एखाद्या कार्यकर्त्यावरती प्रेम आहे, तुम्ही त्याला जवळ बोलून सांगू शकतात की बाबा तू पक्ष शिस्त मोडली, काय मोडली ते सांगितलं पाहिजे होतं आणि तुझी हकलपट्टी करतोय ते सांगितलं पाहिजे होतं. पण अचानक निर्णय घेतला, मला सांगितलं असतं मी राजीनामा देऊन टाकला असता. आणि मी उपनेते पदही मागितलं नव्हतं त्यावेळेस आणि मी जिल्हा प्रमुख पदही मी स्वतःहून सोडलं की मी अडचणीत आहे, मला फ्रंटला येऊन पक्षाची बाजू मांडायला मला त्रास होतोय, तर मला थोडा साईडला मी राहतो, मी 4-5 महिन्यानंतर मी सक्रिय होईल असं मी स्वतःहून उद्धवजींना सांगितलं, संजय राऊतांना सांगितलं. त्यामुळे तुम्हाला मी असं मोकळं सोडणार नाही, तुमचं प्रमोशन करतो मी, प्रमोशन केलं. मग अचानक असं एका दिवसामध्ये काय घडलं, माझी काय चूक झाली, ही खंत तर आहेच ना माझ्या मनामध्ये.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.